थांबा थांबा, तर 31साठी काहीतरी नवीन रेसिपी शोधताय तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर ही आहे व्हेज दिवानी हंडी recipe. चवीला अप्रतिम लागते, नॉनव्हेजला सुद्धा मागे पाडेल अशी ही चमचमीत आपली रेसिपी तयार होते. या 31stला या पद्धतीने तुम्ही ही व्हेज दिवानी हंडी नक्कीच बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता आपल्याला पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बीन्स टाकून घ्यायचे आहेत. आता आपण बीन्सला छान असं मिक्स करून त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला फ्लावर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडेसे गाजर कट करून घेतलेले होते ते सुद्धा टाकून घेऊयात. आता थोडेसे मटर आणि त्यानंतर आता थोडीशी शिमला मिरचसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी खूप छान होते, एकदा नक्कीच करून बघा, सर्वांना खूपच आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. आता थोडंसं मीठ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या थोड्याशा 5 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे तेल आणि मिठामध्ये अशा पद्धतीने. आता ह्या भाज्या आपण काढून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला आता फोडणीची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे तळून घेतलेले आहेत, उभे लांब पातळ कापून. त्यानंतर आता 10-12 आपल्याला इथे काजू टाकून घ्यायचे आहे. काजू आणि कांदे व्यवस्थित असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर चला आता फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेतलं. आता थोडेसे खडे मसाले, त्यानंतर तमालपत्र टाकून थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. जवळपास 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. आता 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. त्यानंतर 2 मी इथे हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहे. आता 2 टॅमॅटोची मी इथं पेस्ट बनवून घेतलेली आहे, तीसुद्धा टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं टमाटर आपलं शिजून झालं, असं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर असं शिजून झालं की त्यानंतर जी आपण कांदा आणि काजूची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती यामध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत छान असं मंद आचेवर परतून घेतलं की त्यानंतर आता अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा अंबारी मसाला, 1 चमचा मसाला आणि 1 चमचा आपल्याला कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही भाजी छान अशी परतून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये आपण परतून घेतलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि आता थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुणी चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता भाजी एवढी छान आपली तयार होते. आता थोडीशी कसुरी मेथी हातावरती अशी बारीक करून घ्यायची, नंतर टाकून घ्यायची. आता थोडंसं इथं क्रीम टाकून घ्यायची आहे. नसेल तर तुम्ही साय थोडीशी दुधाची जी साय असते तर ती थोडीशी फेटूनसुद्धा टाकू शकता. आता थोडासा 1 चमचा गरम मसाला टाकून छान कोथिंबीर टाकून आपली भाजी अशा पद्धतीने तयार होते. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही भाजी नक्कीच करून बघा, चवीला अप्रतिम लागते, तुम्हाला नक्कीच आवडेल, घरच्यांना सुद्धा नक्कीच आवडेल. तर अशा पद्धतीने आपली व्हेज दिवानी हंडी recipe तयार आहे, चमचमीत आणि झणझणीत सुद्धा. अशाच पद्धतीच्या नवनवीन recipe बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या recipe खूप सोप्या आणि सरळ असतात, एकदम महाराष्ट्रीयन स्टाईल. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.